अयोध्येचा राजा प्रभू श्री रामचंद्र मंदिरात विराजमान होत असलेला सोहळा आपल्या सर्वांसाठी भाग्याचा क्षण आहे. या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी आमदार विजय देशमुख यांच्या संकल्पनेतून भवानी पेठ येथील जय भवानी मैदान येथे सामूहिक संगीतमय हनुमान चालिसा पठण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात श्री राजस्थानी सत्संग परिवार, विठ्ठल दायमा, आमदार विजय देशमुख, डॉक्टर किरण देशमुख, प्राध्यापक नारायण बनसोडे, संजय कोळी, राजकुमार पाटील, देविदास चेळेकर, प्रसाद कुलकर्णी, लक्ष्मीकांत दायमा, तुळशीदास भुतडा, ज्ञानेश्वर कारभारी, शंकर शिंदे, सोमनाथ रगबले, प्रेम भोगडे, आशिष दुलंगे, दीपक गदगे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज 21 तारीख या तारखेला संध्याकाळी 5 वाजल्यापासून घोंगडे वस्ती भागात जय भवानी प्रशालाच्या ग्राउंडवर आमदार विजय देशमुख मालक यांच्या माध्यमातून या ठिकाणी हनुमान चालीसा पठण तसंच भजन हा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आला आणि या भजनासाठी भजन सम्राट दायमासाहेब यांनी आपला बहुमूल्य वेळ या भागातल्या नागरिकांमध्ये श्रीरामभूमीच्या जे उद्या प्राणप्रतिष्ठान आहे प्रभू रामांचा, यासाठी लोकांमध्ये भक्तिभावना जागृत करण्यासाठी जे अतिशय उत्स्फूर्तपणे या भागातल्या नागरिकांनी आलेले आहेत आणि दायमासाहेबांच्या मधुर आवाजात या ठिकाणी सर्वांना आपल्या रामभक्तीत मंत्रमुग्ध करून घेतलेले आहेत.
कहते हैं शक्ति लगी लक्ष्मण को श्री राम अति घबराए। ला करके संजीवन बूटी लक्ष्मण प्राण बचाए। रघुवर ने जब खुश होकर के अपने गले लगाया। परम भक्त हनुमान प्रभु ने अपने वचन सुनाया।
मी आशा करतो की उद्याच्या दिवशी जे ऐतिहासिक क्षण.